दापोलीत समुद्र किनाऱ्यावर सुसाट गाडी चालवणे पडले महागात, थार गाडी उलटून अपघात. कर्दे समुद्रकिनारी पर्यटकांचा हलगर्जीपणा पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. गुरुवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास थार गाडी समुद्राच्या पाण्यात भरधाव वेगाने चालवत नेत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि गाडी थेट उलटली. सुदैवाने मोठा अनर्थ टळला, मात्र गाडीची दुरवस्था झाली. अपघातानंतर स्थानिक नागरिक आणि जेसीबीच्या मदतीने गाडी बाहेर काढण्यात आली. घटनेदरम्यान किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पर्यटक व स्थानिक उपस्थित होते. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की सततच्या सूचना, फलक आणि विनंती करूनही पर्यटक बेशिस्तपणे समुद्रकिनारी गाड्या दौडवतात. अशा प्रकारे समुद्राच्या पाण्यात गाडी हाणणे म्हणजे केवळ स्वतःच्या जीवाशी खेळ नाही, तर इतरांच्या सुरक्षिततेलाही धोका निर्माण करणे होय. नागरिकांनी याला उघड बेपर्वाई म्हणत संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी अशा बेजबाबदार वाहनचालकांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा अशा घटनांची पुनरावृत्ती थांबणार नाही, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. किनाऱ्यावर आलेल्या कुटुंबे आणि लहान मुलांच्या जीवाला धोका पोचवणाऱ्या या प्रकारामुळे समुद्रकिनारा सुरक्षिततेच्या दृष्टीने गंभीर प्रश्नांकित झाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Gramin Varta या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.